नाशिकरोड भागातील विविध प्रश्नांबाबत युवक काँग्रेसचे निवेदन. काल नाशिक पूर्व विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीनं नाशिक रोड विभागीय अधिकारी प्रज्ञा त्रिभुवन मॅडम यांना नाशिक रोड भागातील बंद झालेले विद्युत पोल दुरुस्त करावे, तसेच काही भागात गटार ब्लॉक झाले आहेत, त्यामुळे पावसाचं पाणी आणि गटारीचं पाणी नागरिकांच्या घरात घुसत आहे, त्या गटारी दुरुस्त कराव्यात, तसेच नाशिक रोड भागातील विविध मूलभूत प्रश्नांबाबत निवेदन देण्यात आले. या प्रसंगी नाशिक पूर्व विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष जावेद पठाण, नाशिक रोड महिला काँग्रेसच्या अध्यक्षा कुसुमताई चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष हिरे, सोशल मीडिया पूर्व विधानसभा अध्यक्ष उमेश दासवानी, महिला शहर सरचिटणीस सारिका कीर, युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल सूर्यवंशी, अल्पसंख्याक काँग्रेसचे माननीय अध्यक्ष मोबिन पठाण, विधानसभा उपाध्यक्ष बंटी दासवानी, विधानसभा उपाध्यक्ष किशन दुशिंग, अल्पसंख्याक काँग्रेस पदाधिकारी तन्वीर शेख, मिथुन पगारे, विधानसभा सरचिटणीस सुनील शिंदे, शकिला शेख, अरमान शेख, विधानसभा उपाध्यक्ष अझरुद्दीन शेख आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.